इचलकरंजी शहरातील भाजपचे माजी नगरसेवक मनोज साळुंखेवर खंडणीचा दुसरा गुन्हा दाखल झालाय. त्यांच्यासह अन्य दोघांवर पाच लाख रुपयाची खंडणी मागितल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. यामध्ये मनोज साळुंखे, शहानवाज मुजावर, दीपक कोळेकर यांच्यावर जबर मारहाण करत खंडणी मागणे असा गुन्हा दाखल करण्यात आलाय. इचलकरंजी शहरांमध्ये राहणारे सागर पाटील यांनी तारदाळ खोतवाडी इथं काही वर्षांपूर्वी जागा घेतली आहे. जागेच्या खरेदीचा दस्तऐवज केलाय. गेल्या सहा महिन्यापासून भाजपचे माजी नगरसेवक मनोज साळुंखे, शहानवाज मुजावर, दीपक कोळेकर यांनी सागर पाटील यांच्याकडे पाच लाख रुपयाची खंडणी मागितली आणि त्यांना भोनेमाळ परिसरातील एका ऑफिसमध्ये आणून शिवीगाळ करून जबर मारहाण केली. त्यांच्या खिशातील रोख अकरा हजार रुपये काढून घेतले. हा सगळा प्रकार कोणाला सांगितल्यास जीवे मारण्याची धमकीही दिली. भाजपचे माजी नगरसेवक मनोज साळुंखेवर आठ दिवसांपूर्वी असाच खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये साळुंखेसह त्याच्या साथीदारांना अटक केली होती. सध्या ते न्यायालयीन कोठडीत आहेत. पुन्हा मनोज साळुंखे याच्यासह त्याच्या साथीदारावर जीवे ठार मारण्याची धमकी देत खंडणी मागितल्याप्रकरणी गावभागामध्ये राहणारे सागर पाटील यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला आहे. मनोज साळुंखे, शहानवाज मुजावर यांना पोलीस ताब्यात घेऊन अधिक चौकशी करून पुन्हा खंडणीच्या गुन्ह्याखाली अटक करून चौकशी करणार आहेत. भाजपचे माजी नगरसेवक मनोज साळुंखेवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. एकाच आठवड्यामध्ये दोन खंडणीचे गुन्हे शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाल्यामुळे नागरिकात चर्चेला उधाण आले.